17 वर्षाआतील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत शेई विभाग हायस्कूल शेई शाळेला यश. ठाणे जिल्हा क्रीडा विभाग आयोजित तालुका व जिल्हास्तरीय स्पर्धेचे आत्मा मलिक विद्यालय अघई, भारत इंजिनिअरिंग कॉलेज बदलापूर येथे आयोजन करण्यात आले होते. तालुका व जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत शेई विभाग हायस्कूल शेई या शाळेतील 17 वर्षाआतील मुलींच्या संघाने दोन्ही ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवला असून मुंबई विभागासाठी पात्र झाले आहेत. तालुक्यातील अनेक नामवंत शाळांना पराभूत करत तसेच जिल्हा ठिकाणी सुद्धा कल्याण, मुरबाड, अंबरनाथ, भिवंडी येथील मातब्बर संघांना पराभूत करून हा विजय पटकावला आहे. विभागीय स्पर्धा ह्या ठाणे येथे होणार आहेत. नितीन तारमळे व धनगर सर यांच्या प्रशिक्षण व मार्गदर्शनाने ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. मुलींच्या या कामगिरीमुळे तालुक्यात सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे.